पनवेल नगरीचे पनवेल विधानसभा मतदारसंघात सलग चार वेळा आमदार पदाची हॅट्रिक मारणारे कार्यसम्राट दमदार आमदार प्रशांत रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. प्रशांत रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त जीवन ज्योत सेवाभावी सामाजिक संस्था यांच्या वतीने संस्थेच्या अध्यक्षा व संस्थापिका श्रीमती श्रीदेवी भूषणे व सचिव राजू शंकर चौधरी तसेच आपला माणूस युवा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोलभाऊ घायाळ यांच्या संयुक्त विद्यमाने जीवन ज्योत वृद्धाश्रम नवीन पनवेल येथे फळ आणि चादर वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थितीत योगेशभाई लहाने तसेच सुनीलभाई घरत यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जपण्याचा आणि वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना आपुलकीचा आधार देण्याचा प्रयत्न करण्यात आला. वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा!